नमस्कार, महाराष्ट्र गृहिणी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवणार आहोत latest पफ बाही. त्यासाठी पूर्ण उंची साडेनऊ घेतलेली आहे. एक इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेदहा घेतलेली आहे. साडेआठचा मोंढा घेतलेला आहे आपण. एक इंच आकार देण्यासाठी घ्यायचा आहे इथे. साडेआठचा मध्य काढून तिथे खून करून घ्यायची एक आपल्याला. साडेतीनचे मोंढा खोली घ्यायची आपल्याला आणि एक इंच आकार देण्यासाठी घ्यायचं आहे इथे. आपण मध्य काढलेल्या त्या ठिकाणी एक एक इंचाच्या दोन रेषा मारून घ्यायच्या आहे या पद्धतीने आपल्याला बघू शकता. दोन रेषा मारून झाल्या आपल्याला फिश आकार द्यायचा आहे तिथे. एक इंच आपण वरती रेष मारली तिथपासून आकार द्यायला सुरुवात करायची आहे आपल्याला या पद्धतीने. तुम्ही बघू शकता किती छान आकार तयार झालेला आहे. आपल्या बाहीचा दंडघेर साडेपाच आहे. एक इंच शिलाई मार्जिनसाठी सोडायचा आहे म्हणजे साडेसहा घ्यायचा आहे. खून करून घ्यायची तिथे वरती क्रॉसमध्ये एक रेष मारून घ्यायची आपल्याला. या पद्धतीने रेष मारून घ्यायची आहे आपल्याला आणि कट करून घेऊ आता आपण या पद्धतीने. मध्ये कट मारून घेऊ एक मध्याला आणि खोलगट भाग कापून घेऊ. पेपर कटिंग घेणार आहोत ना, त्यातून काठा इतका भाग वजा करायचा, जेवढा काठ असेल तेवढा. मेन फॅब्रिक घेतलेला आहे, त्याच्यावर पेपर कटिंग ठेवली आपण. एक इंच शिलाई मार्जिनसाठी सोडले, तुम्ही बघू शकता वरती. आणि मध्याला कट मारून घ्यायचा आहे आणि सरळ एक रेष मारून घ्यायची आहे. दोन दोन इंचाच्या रेषा मारून घ्यायच्या आहे चार ठिकाणी दोन्ही बाजूने. अशा पद्धतीने रेषा मारायच्या आहे, म्हणजे सोपं जातं शिवण्यास. अशा पद्धतीने रेषा मारून घ्यायच्या आहे सरळ आणि कट मारून घेऊ त्या रेषेला आपण, म्हणजे व्यवस्थित समजतं. मेन कापड घेऊन शिवण्यासाठी बसूया आता आपण. कापड ओपन करून घेऊया. खुणा केल्या खुणा केलेल्या त्या एकमेकाला अटॅच करून घेऊ या पद्धतीने व्यवस्थित आणि टिप मारून घेऊया. परत दुसऱ्या बाजूने पण याच पद्धतीने चुन्या घालून घ्यायच्या आहे आपल्याला. से व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे पहिल्यांदी ह्या पद्धतीने आणि टिप मारून घेऊया.
व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. वरच्या बाजूने चुन्या सेट करून व्यवस्थित टीप मारून घेऊ आपण परत. व्यवस्थित सेट केलं तरच बाहीचा आकार छान येतो, नाहीतर फुगा जास्तीचा पडतो. या बाहीला जास्तीचा फुगा छान वाटत नाही. टीप मारून घेऊ. पेपर कटिंग घेतलेला पेपर घ्यायचा आहे, व्यवस्थित आकार देण्यासाठी उपयोग होतो आपल्या त्याचा. या पद्धतीने बा बाही जॉईंट करून घ्यायची पेपर कटिंग घेऊन. मग बाहीचा सेप चुकत नाही आपला पेपर कटिंग घेतल्यामुळे, अशा पद्धतीने टिपा मारल्यामुळे. मग कापून घेऊ आणि पेपर फाडून घेऊ. बघा तुम्ही बघू शकता किती छान आकार तयार झालेला आहे बाहीचा आपल्या. काट उलटा साईडने जोडून घ्यायचा आहे आता आपल्याला. वरतून डाब टीप देऊन घ्यायची आपल्याला त्याला. अस्तर जोडून घेऊ आता. अस्तरला दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि उरलेला कापड व्यवस्थित कापून घ्यायचा आहे आणि ब्लाऊजला आपण शिवून घेऊया आता बाही लावून. latest बाही बनवून तयार आहे आपली. बघू शकता किती छान आकार तयार झालेला आहे बाहीचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.